अपल शहर आता स्मार्ट होता है मग तुम्हें कभी स्मार्ट होता है स्मार्ट न्यूज से चे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, स्मार्ट बना नोटिफिकेशन बेल क्लिक करा या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी सगळेच गायब म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी जर तुम्ही आमच्यापेक्षा पेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा बीएससी द टेक्स्टाइल मॉल मधून आताच खरेदी करा तुमची आवडती सारी लेडीज वेअर मेन्स वेअर किड्स वेअर ते ही सर्वात कमी किमती बीएससी द टेक्सटाइल मॉल तिलकवाडी बेलगावी नमस्कार स्मार्ट न्यूज च्या आजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत राहुल गांधी यांच्या भेटी प्रतीक्षेत मुख्यमंत्री सिद्धरामय्या राज्यात निर्माण झालेल्या राजकीय पेच प्रसंगावर पक्षश्रेष्ठीची चर्चा करण्यासाठी कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी देशाची राजधानी दिल्ली गाठली आहे या ठिकाणी एका इंग्रजी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे सिद्धरामय्या यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की मी पाच वर्षे मुख्यमंत्री राहीन पुढील विधानसभा निवडणुकीत मी काँग्रेसचे नेतृत्व करेन ओबीसी काउन्सिलमध्ये स्थान देऊन दिल्लीला बोलावल्याचे अंदाजही प्रकारून लावले आहेत याविषयी त्यांनी मी कुठेही जाणार नाही मी कर्नाटकातच राहीन मी या खुर्चीवर राहीन असे स्पष्ट केले आहे तिघांच्या आत्महत्या प्रकरणी तीन अटके शहरातील जोशीमाळ खास बाग येथे विश्वासन करून तिघा जणांनी आत्महत्या केली या प्रकरणात आता तिघा जणांना अटक करण्यात आली आहे असे शहर पोलीस आयुक्त भूषण बोसे यांनी सांगितले गुरुवारी बेळगाव येथे पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की संतोष कुर्डेकर सुवर्णा कुर्डेकर आणि मंगला कुर्डेकर यांनी विष प्राशन करून आत्महत्या केल्याच्या मृत्यूची नोंद सापडल्यानंतर राजेश कुडतरकर भास्कर सोनारकर आणि नाना सुशिंदे यांना अटक करण्यात आली आहे कार पार्किंग बापटगल्ली येथे गुरुपौर्णिमा भक्तिभावाने साजरी शहर आणि परिसरात विविध ठिकाणी गुरुपौर्णिमा विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली शालेय स्तरावर प्रत्येक शाळेमध्ये गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे पूजन आणि वंदन केले त्याचबरोबर विविध ठिकाणी मंदिरांमधून गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम करण्यात आले होते बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिर येथे गुरुपूजनाचा सोहळा उत्साहात पार पडला त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला कार्यक्रम संयोजनासाठी राजेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र रजपूत लोकेश राजपूत सुधीर गोडके दीपक केसरकर आदींनी परिश्रम घेतले दैवज्ञ ब्राह्मण संघातर्फे गुरुपौर्णिमा साजरी दैवज्ञ गणेशोत्सव मंडळ संघ दैवज्ञ ब्राह्मण संघ यांच्या वतीने गुरुवारी श्री कालिका मंदिर येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली श्री श्री सच्चिदानंद स्वामी यांच्या प्रतिमेचे पाद्यपूजन व दिलीप हेरेकर यांच्या हस्ते करण्यात आले तसेच कालिका देवीची पूजा व आरती करण्यात आली या प्रसंगी अतुल हेरेकर विशाल शिरोडकर हेमंत मुदगेकर राजू बेकवाडकर प्रमोद कोलवेकर जगदीश सोनार दयानंद कारेकर विनायक कणबरकर उमेश बांदिवडेकर देवीदास का निधीत नंद्याळकर दीपक आडकुरकर अतुल पारिशवाडकर प्रशांत बेकवाडकर प्रमोद पेडणेकर शुभम कारेकर मानतेश कलगटकर दीपक कलगटकर मोहन कलगटकर राघव काक्तीकर गणेश तेरगावकर राकेश बांदिवडेकर संजय बांदिवडेकर तसेच अन्य भक्तगण उपस्थित होते कुडली स्वामी मठाचा चतुर्मास महोत्सव येत्या दिनांक वीस जुलैपासून कुडली आर्य अक्षोभ्य तीर्थ मठाच्या वतीने येत्या दिनांक वीस पासून तेवीसावा चतुर्मास महोत्सव आयोजित करण्यात आला आहे सात सप्टेंबर पर्यंत हा महोत्सव साजरा होणार आहे निमित्ताने राणी चंदम्मा नगर येथील सत्यप्रमोद तीर्थ सभागृहात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती धीरेंद्राचार्य कट्टी आणि नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी त्यांनी सांगितले की चतुर्मासाच्या संपूर्ण कालावधीत दररोज विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे त्यासाठी दिनांक एकोणीस रोजी भव्य शोभायात्रा यात्रा चंदम्मा नगर भागातून काढण्यात येणार आहे त्यानंतर दिनांक वीस पासून विविध कार्यक्रमांना प्रारंभ होणार आहे या पत्रकार परिषदेच्या वेळी राघवेंद्र कट्टी पूर्णबोध कट्टी आणि इतर सदस्य उपस्थित होते जोशी पब्लिक स्कूल येथे गुरुपौर्णिमा साजरी मंडोळी रोड येथील जोशी पब्लिक सेंट्रल स्कूल येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमामध्ये ब्रह्माकुमारी अनिता यांनी उपस्थित राहून गुरुचे महत्व या विषयावर मार्गदर्शन केले गुरुचे आपल्या जीवनात महत्वाचे स्थान असून सर्वांनी गुरुचा आदर नेहमी राखावा असे त्यांनी सांगितले शाळेच्या प्राचार्या आर आर जोशी आणि अरुण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, प्रमुख अतिथी परिचय समीक्षा पाटील यांनी करून दिला तर शिवम ठाकूर यांनी आभार प्रदर्शन केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तनिषा हिने केले चेंबर ऑफ कॉमर्सच्या विविध पुरस्कारांचे वितरण उत्साहात दि चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजतर्फे विविध पुरस्कारांचे वितरण नुकतेच करण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन उपस्थित होते त्यांनी उद्योजकांना मार्गदर्शन केले व्यासपीठावर चेंबरचे अध्यक्ष संजीव शेट्टी प्रमुख पाहुणे राघवेंद्र कागवाड राजेंद्र मुदगेकर संदीप बागेवाडी आदी उपस्थित होते यावेळी औद्योगिक उत्पादनातील उत्कृष्टतेबद्दल लिओ इंजिनियर्स उत्कृष्ट ट्रेडचा पुरस्कार सुभाष फोटोज सर्वोत्तम आगामी ट्रेड पुरस्कार विवा फार्मा ऑटोमोबाईल व्यापार आणि उद्योगासाठी सर्वोत्कृष्ट पुरस्कार शांती मॅच प्रायव्हेट लिमिटेड सर्वोत्तम सूक्ष्म आणि लघु उद्योग पुरस्कार शॉप स्मार्ट नॅनो प्रेसिजन एल एल पी यांच्या प्रमुखांचा ट्रॉफी प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला ओळख आनंद देसाई व विक्रम जैन यांनी करून दिली सूत्रसंचालन उद्योजक बागेवाडी यांनी केले आभार सचिव मुदगेकर यांनी मानले तिने फसवलं यार मला एवढ या शिकलो सवरलो काहीच उपयोग नाही चोरी करी छान <laughs> इंटरव्ह्यू कुठली ती आर्किटेक्ट फॉर्म म्हणाला टिम्पल अँड डिम्पल असोसिएट हे कधी नाव नाही ऐकलं डिम्पल आय लव्ह यू आपण काय कमी चिजी आहे काय तेरा नाम क्या है मोहम्मद अकबर सैयद एक नाम पूछो तो पांच नाम पता है, है के के राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है तलवार की धार से न गोलियों रूम है मेरे पास अपन जर शेयर के तिघा सा प्रश्न सुटू सको मुझे सर्वधर्म धर्म भाव अमर अकबर एंथनी सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर पैसे तुझा कड़े वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था हा? उसमें से है मेरे पास ट्वेंटी नाइन याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथे संपले धन्यवाद